प्रलंबित कमिशन वाढीचा प्रस्ताव त्वरित मंजूर होऊन दुकानदारांचे धान्य वाटपाचे कमिशन त्वरित वाढवून मिळावे. दुकानदारांना मिळणारे धान्य वाटपाचे कमिशन हे दरमहा 5 तारखेपर्यंत मिळावे. दुकानदारांना रेशनच्या धान्य वाटपाबरोबर डाळी, खाद्यतेल, साखर, इतर जीवनावश्यक वस्तू विक्री शासनाकडून मिळाव्यात आदी मागण्यांसाठी Satara जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटना Satara यांच्या वतीने आज मंगळवारी 2 जुलै रोजी दुपारी 12 वाजता भर पावसात रेशन दुकानदार, केरोसिन परवानाधारक दुकानदार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले. यावेळी या संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत शेटे, माण तालुका अध्यक्ष भगवानराव गोरे, वाई तालुका अध्यक्ष अनिल मांढरे, कराड तालुका अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी, महाबळेश्वर अजित कासुडे, खटाव दयानंद शिंदे, जावली तालुका राजेंद्र भिलारे, फलटण सिराजभाई शेख, खंडाळा मधुकर पवार, पाटण बाबूराव पाटील, कोरेगाव राजेंद्र भोईटे, Satara संजय रजपूत यांच्यासह विविध पदाधिकारी व रेशन दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रावर हे आंदोलन आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आहे. मुख्य मागणी म्हणजे आमची कमिशन वाढ, दुकानात जे धान्य येतो गोडाऊनमधून ते वजन व्यवस्थित मिळावे. त्याचप्रमाणे eKYC सध्या जे करायला आलेलं आहे त्या eKYCसाठी आम्हाला मोबदला मिळावा प्रति कार्ड 50 रुपये. कारण तेच जर ग्राहक बाहेर ई महासेवा केंद्रात जर करायला गेलं तर तिथं 50-100 रुपये घेतात, तर आमच्या दुकानदारांना त्याचा मोबदला मिळावा. ह्या सर्व मागण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहे. आज अधिवेशनात जे अर्थसंकल्प मांडला गेला त्यामध्ये विविध घटकांना सवलती दिल्या गेल्या, परंतु गेल्या 50-60 वर्ष 70 वर्ष रेशन दुकानदार आमचा बांधव धान्य वाटप करतोय, ग्राहकांची सेवा करतोय, आम्हाला मात्र वंचित ठेवलेलं आहे. आमची म्हणणं असं आहे शासनाला आमच्या मागण्याचा विचार लवकरात लवकर करावा, अन्यथा येत्या विधानसभा इलेक्शनमध्ये आम्हा दुकानदारांना वेगळा विचार करावा लागेल आणि त्याप्रमाणे आम्ही कार्यवाही करू असं आम्हाला वाटतंय. आमच्या शासनाने या विचार करावा मागण्याचा, ही आमची नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.